मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मंडळी, काल मी एक व्हिडिओ केला होता डोंबिवली पश्चिमेला असलेल्या एका मैदानाला भागशाळा हे मैदान नाव कसं पडलं आणि त्यात आवाहन केलं होतं की हे नाव कसं पडलं कोणाला माहिती असेल तर आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. त्याप्रमाणे हा व्हिडिओ प्रकाशित झाल्यानंतर डोंबिवलीतील एक ज्येष्ठ नागरिक मोहन दातार, डोंबिवलीतीलच ज्येष्ठ दंतवैद्यक डॉक्टर अरुण नाटेकर यांनी याबाबत आपल्या प्रतिक्रिया दिल्या. या माहितीचा सारांश असा की डोंबिवली पूर्वला, जिथे आता कल्याण डोंबिवली महापालिकेचं डोंबिवली विभागीय कार्यालय आहे, या कार्यालयाच्या मागे एक जिल्हा लोकल बोर्डाची शाळा होती. या जिल्हा लोकल बोर्डाच्या शाळेचा एक भाग डोंबिवली पश्चिमेला, जिथे आता हे मैदान आहे, त्या मैदानाला भागशाळा म्हणून ओळखलं जातं, त्या ठिकाणी होता. या मुख्य शाळेचा एक भाग म्हणून ती भागशाळा असं नाव तेव्हा प्रचलित झालं असावं. आपण आता मोहन दातार यांनी काय सांगितलं ते ऐकूया. इयत्ता पहिली आणि दुसरी त्यावेळच्या लोकल बोर्डाच्या शाळेत मी होतो. लोकल बोर्डाची शाळा डोंबिवली पूर्वला आता ज्या ठिकाणी नगरपालिकेचं कार्यालय आहे त्याच्या मागे होती. माझे वडील चोळा पॉवर हाऊसमध्ये नोकरीला होते. 1949 ते 1960 या काळात बावनचाळ येथील रेल्वे वसाहतीमध्ये आम्ही राहायला गेलो होतो. लोकल बोर्डाची मुख्य शाळा ही पूर्व भागात असल्यामुळे पश्चिमेकडील मुलांना रेल्वे लाईन पार करून तिकडे जावं लागायचं आणि या पश्चिमेकडच्या मुलांच्या सोयीसाठी या मुख्य शाळेचा भाग असलेली आणि दोनच वर्ग असलेली कौलारू शाळा आत्ता जे भागशाळा मैदान म्हणून ओळखलं जातं त्या ठिकाणी बांधण्यात आली. त्या शाळेतली पहिली तुकडी आमचीच होती. शाळेत सुरुवातीला मातीची जमीन होती. आम्ही मुलं दर महिन्यातून दोनदा ती जमीन सारवत असू. पावसाळ्यात गळत असे, मात्र तेवढी जागा सोडून आम्ही बसायचो. बसण्यासाठी घरनं बसकणं नेत असू. बसकणं म्हणजे गोंडपाट, तेच आमचं बसकणं असायचं. बसण्यासाठीची ती सोय असायची आणि पाऊस पडत असला की हे बसकणं डोक्यावरती धरता यायचं.
डे बुक, रजिस्टर, इतर कागदपत्र, सूतकताईचे साहित्य इत्यादी मुख्य शाळेत नेणं, टोल देणं ही कामही आम्ही विद्यार्थीच करायचो. डोंबिवलीतील ज्येष्ठ दंतवैद्यक डॉक्टर अरुण नाटेकर म्हणाले, 1972 पर्यंत जिल्हा परिषदेच्या दोन शाळा डोंबिवलीत होत्या. या शाळांना जीवन शिक्षण मराठी शाळा असं नाव होतं. मुख्य शाळा आताच्या कल्याण डोंबिवली महापालिका डोंबिवली विभागीय कार्यालयाच्या मागे म्हणजे फतेह अली मार्गावरती जिथे आता सेठ केबी वेरा शाळा आहे त्या शाळेच्या बाजूला होती. या शाळेचा एक भाग डोंबिवली पश्चिमेला विष्णुनगर इथे होता. त्या ठिकाणी पहिली ते चौथी असे वर्ग भरायचे. या मुख्य शाळेचा एक भाग जो डोंबिवली पश्चिमेला विष्णुनगर इथे होता ती शाळा भागशाळा असं म्हटलं जात असेल आणि त्यामुळे या मैदानाला, या जागेला भागशाळा असं म्हणायला लागले.
मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, इतरांना पुढे पाठवा. तसंच अशाच प्रकारचे वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी Shejo Uvach हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या एका नव्या भागात. नमस्कार.